नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बऱ्याचदा काय होतं की घरामध्ये भाजी नसते, त्याचबरोबर कधी आपल्याला कंटाळाही आला असतो आणि भाजी पटकन व्हावी असंही वाटत असतं. तर त्यावेळी काय करायचं, अशा प्रकारची भाजी बनवायची की खायलाही चांगली लागावी, चविष्टही बनावी आणि पटकनसुद्धा बनावी. ती म्हणजे आपण आज बनवणार आहोत डाळ कांदा. ती तितकीच जितकी चांगली लागते ना तितकी बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर चला आपण पटकन जास्त वेळ न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर काय करायचं, आपण इथे घेणार आहोत तुरीची डाळ. इथे मी तुरीची डाळ घेतली, याऐवजी तुम्ही मसूरची डाळसुद्धा घेऊ शकता. स्वच्छ धुवून वगैरे याला 15 मिनिटं भिजून ठेवायची. मसूरच्या डाळीने सुद्धा अगदी डाळ कांदा अगदी मस्त लागतो. या ठिकाणी पातेल्यामध्ये हे डाळ घ्यायची आणि ह्याच्यामध्ये मात्र पाणीचं प्रमाण कमी घालायचं, मीठ जरासं चवीपुरतं घालायचं, पाणी मात्र जास्त घालायचं नाही, कारण का आपल्याला इथे वरण बनवायचं नाही, म्हणजे डाळ अगदी जास्त शिजून घ्यायची नाही. थोडंसं पाणी घालून मंद आचेवर त्याला अगदी चांगलं शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत आपण काय करूया, इथे पीठ मळून घेऊया. इथे मी एक वाडगाभर असं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये जरासं मीठ घालायचं आहे आणि घातल्यानंतर अगोदर सगळं मीठ त्याला मिक्स करून नंतर पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळताना कधीही आपण चपात्या किंवा काही करतो तेव्हा काय करायचं, पीठ जास्त अगोदर तेव्हा जास्त घट्ट मळायचं नाही, थोडंफार अगदी मळून ठेवायचं, म्हणजे अगदी त्याला एकत्र करायचं. त्यामुळे काय होतं, ते पीठ ना अगदी मस्त नरम होऊन आपल्या चपात्या किंवा फुलके काही बनवणं चांगले बनतं. आता बघा मी याचप्रमाणे करते, पीठ मळवण्याची पद्धत याचप्रमाणे करायची. छान असं अगदी मी पीठ असं एकत्र केले म्हणजे जवळ येऊन घेतलंय. आता फक्त ह्याला काय करायचं, आपण जरासं तेल लावायचं, अगदी थेंबभर तेल लावा, जास्त तेलाची सुद्धा गरज पडत नाही. आणि तेल जरासं लावून त्याला आपण झाकून ठेवायचं 10-15 मिनिटांसाठी. त्याच्याने ते अगदी चांगलं भिजलंही जाईल आणि आपल्या चपात्या किंवा फुलके छान होईल. या ठिकाणी आज मी तुम्हाला फुलके दाखवणार आहे, म्हणून आज चपात्या आपण प्रत्येक वेळा बनवतो. पीठ बाजूला ठेवलं, आता आपण डाळ पाहूया. डाळ बघा अगदी छान अगदी मस्त शिजली आहे, म्हणजे जास्त गळली गेली नाही. फक्त एखादी डाळ उचलायची, जराशी तुटली गेली म्हणजे डाळ शिजली गेली, का ती पुन्हा त्या भाजीमध्ये म्हणजे आपण मसाल्यामध्ये गेल्यानंतर ती डाळ पुन्हा शिजली जाईल. आता इथे डाळ काय करायचं, गॅस बंद करायची आणि डाळीचं पाणी एका बाजूला काढून घ्यायचं. कढईमध्ये ते तेल चांगलं कडकडीत गरम करून त्याच्यात लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या. त्या ठेचून घेतला की जरासं आपण त्याला परतून घ्यायचं. आता परतल्यानंतर काय करायचं, जरासं 2 मिनिटं राहून नंतर बघा चांगला लसणाच्या पाकळ्या झाल्यात. आता इथे घालायचे 2 मी मोठे कांदे घेतलेत. कांद्याचं प्रमाण इथे जास्त घ्यायचं कारण आपण बनवतोच आहे डाळ कांदा. कांदा बारीक चिरायचा आणि ह्याला मात्र जास्त अगदी त्याला लालसर करायचं नाही. अशा प्रकारे करायचं की तो थोडासा शिजावा आणि अगदी गुलाबी रंग यावा, बस एवढंच कांदा आपण त्याला करायचा.
कांदा चांगला अशा प्रकारे परतल्यानंतर छान असा त्याचा रंग बदली होतो आणि अगदी अगदी गुलाबी असा होतो. आता याप्रमाणे आपला कांदाही चांगला अगदी गुलाबी झालेला आहे. तर आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आता आपला फक्त मसाले घालायचे. मसाले अगदी मोजके आहेत, काही आणायचं करायचं नाही आहे. सगळ्यात अगोदर आपण त्याच्यामध्ये घालायचे अगोदर हळद घालायची जराशी, त्याचबरोबर घालणार आहोत त्याच्यामध्ये धणेपूड. धणेपूड घातल्यानंतर थोडंसं घालायचं लाल तिखट. जर तुम्हाला जास्त झणझणीत हवं असेल तर जास्त प्रमाणात लाल तिखट घाला. त्याचबरोबर घालायचे कांदा, हिरवी मिरची घालायची आणि तसंच घालायचे कांदा लसूण मसाला. हा कांदा लसूण मसाला मी थोड्या प्रमाणात घेतला कारण लाल तिखट आहे ते तिखट आहे, तुम्हाला जास्त हवे तर तुम्ही घेऊ शकता. आता हे घातल्यानंतर मसाला याच्यामध्ये चांगला कांद्याबरोबर परतायचा आहे, अशा प्रकारे परतायचं की त्याला तेल सुटलं पाहिजे. छान असं अगदी तेल सुटलं गेलं की म्हणजे आपली भाजी अगदी छान बनेल. तेल चांगलं सुटलं गेलं आहे. आता आपण ही जी डाळ आहे ना त्याच्यामध्ये घालायची. आता पाणी मात्र मी वेगळं काढून ठेवलेलं आहे अगोदर, कारण डाळ यासाठी घालायची की या मसाल्याबरोबर डाळ अगदी चांगली परतली गेली पाहिजे, का त्याच्याबरोबर अगदी मसाले एकजीव असे होतात आणि त्याला चव त्याला आणखी छान येते. म्हणून हे मात्र नक्कीच करायचं आहे. लगेच डाळ घालून पाणी घालून तसं परतायचं बिलकुल नाही. डाळ सुद्धा छान अशी परतली गेलेली आहे. आता इथे मीठ मात्र आपल्याला जेवढं हवं तेवढंच घालायचं आहे, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं आणि आपण जी डाळ शिजवली त्याच्यामध्येही मीठ असतं, म्हणून मीठ जेव्हाही घालणार ते तुम्ही त्याला अगोदर खाऊन सुद्धा बघायचं. आता हे सगळं अगदी मीठ घातल्यानंतर पुन्हा त्याला परतलं. बघा डाळ अगदी छान मस्त अगदी त्याच्याबरोबर परतली गेली आणि कांदासुद्धा छान परतला गेला. आता हे जे पाणी होतं डाळीचं ते सगळं मी याच्यात टाकणार आहे. आणि जर तुम्हाला पाणी थोडंसं हवं असेल, पण मात्र हे जो डाळ कांदा म्हटला ना की तो जास्त वरणसारखा नसतं, म्हणून त्याला अगदी थपथपीत असं करायचं. म्हणून थोडंसं पाणी हवं असेल तर जरासं आणखीन घालून त्याला आपण झाकून ठेवायचं. आता या ठिकाणी मी त्याला झाकून ठेवलं आहे आणि त्यानंतर बघा आता आपली डाळ अगदी मस्त झालेली आहे, म्हणजे डाळ कांदा मस्त छान झाला आहे. मी त्याच्यामध्ये मला थोडंसं ना पाणी कमी वाटलं होतं म्हणून मी आणखीन अर्धी वाटी घातलं होतं. बघा अशाच प्रकारे डाळ कांदा बनवायचा, मस्त लागतो. भाकरीबरोबर सुद्धा, ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा छान लागतो. काही फुलका चपाती त्याच्याबरोबर सुद्धा लागतो. 10 मिनिटात अगदी बनतो. फक्त डाळ शिजवण्याची फक्त एवढा आपल्याला गरज असते बस. कोथिंबीर घातली. आता आपण इथे फुलके बनवायला घ्यायचे. फुलके कसे बनवायचे, आपण चपात्या करताना मात्र तूप तेल तेव्हाच तव्यावर लावतो, ते या ठिकाणी मात्र फक्त ते सुके आपले केले जातात. तर तुम्हाला तेही दाखवते. पीठ सुद्धा छान अगदी मळलं गेलंय, का माहिती का आपण भिजवलं होतं तर मस्त झालेलं आहे. एखादी लाटी घ्यायची आणि मस्त त्याला लाटायचं. तुम्हाला जर लहान मोठे ज्या आकार द्यायचे त्याप्रमाणे करायचं. आता ह्याप्रमाणे केल्यानंतर तवा मी अगोदरच गरम करायला ठेवलेलाच आहे. पटकन आपण हे काढायचे आपण चपात्या आणि त्याच्यावरती घालायची. आणि बघा लगेच पटापट आपण त्या परतते जातात. परतताना फुलका कसा करायचा, अगदी त्या कागदाने त्याला अगदी बाजू, सॉरी कागदाने नाही कपड्याने चुकून बोलले, त्याला अगदी व्यवस्थित तिथं अगदी दाबत राहायचं, म्हणजे अगदी छान असा फुलला जातो. अगदी तुम्ही सुकी अशी सुद्धा खाली ना तूप तेल न लावता तरीसुद्धा अगदी मस्त लागतो. आता अशा प्रकारे काढायचे. पुन्हा दुसराही मी घातलाय, तोही करून घेणार आहे. अगदी छान लागतात आणि असे करायलाही सोपे जातात. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की अशा प्रकारे एकदा ट्राय करून बघा, अगदी छान लागतात. आता आपण पटकन ताट वाढायला सुरुवात करूया. इथे मी फुलके त्याचबरोबर लोणचं आणि कांदा मात्र ठेचून घ्यायचा, कापून नाही घ्यायचा, ठेचून घ्यायचा. बघा डाळ कांदा घालतानाच तुम्हाला कळत असेल की किती सुरेख आणि सुंदर झालेला आहे, तर तितकाच तो चविष्ट सुद्धा होतो आणि पटकन सुद्धा बनतो. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली हे मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पाहायला नक्की विसरायचं नाही, कारण का त्याच्यावरती सुद्धा मी वेगवेगळ्या रेसिपी दिलेल्या आहेत तुम्हाला. आणि पुन्हा भेटायचं आपण एका छानशा रेसिपी बरोबर.